दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील भारती विद्यापीठ बाल विकास मंदिरामध्ये गुरुवारी चोवीस जुलै रोजी दीप अमावस्येनिमित्त विविध दिव्यांची आरास करून त्यांचं पूजन करून दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बाल विकास मंदिराच्या मुख्याध्यापिका वैशाली मोहोळे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करत दिव्यांचं पूजन करण्यात आलं. यानंतर उपस्थित बालचमूंना मुख्याध्यापिका वैशाली मोहोळे यांनी अंधारातून उजेडाकडे नेणाऱ्या, अर्थातच अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेणाऱ्या आणि जीवन प्रकाशमय करणाऱ्या या दीपज्योतीची माहिती देत साजरा केलेल्या दीप अमावस्येचं महत्त्व सांगितलं. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी याप्रसंगी दोन्ही हात जोडून दिव्यापुढं शुभंकरोती म्हणून या दिव्यांना नमन केलं. दीपोत्सवाचा हा कार्यक्रम बाल विकास मंदिरच्या मुख्याध्यापिका वैशाली मोहोळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहशिक्षिका वैशाली शिंदे, संतोषी शेंडे, दीपा तोटद, भाग्यश्री म्हेत्रे, भाग्यश्री शिरसीकर, वृषाली इनामदार तसंच लेखनिक अनिल माने यांसह गौराबाई हलसंगी, प्राजक्ता मोकाशी यांच्या सहकार्यानं उत्साहात पार पडला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.